पुढे पुढच्या बातमीकडे. बातमी आहे अमरावतीमधून. अमरावतीच्या मोर्शीमध्ये सतरा वर्षीय मुलाची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे. अनैसर्गिक कृत्य करून अर्धनग्न फेकून हत्या केल्यानं खळबळ निर्माण झाली आहे. अनैसर्गिक अत्याचार करून नंतर डोक्यामध्ये दगड घालून ही हत्या करण्यात आली आहे. येरला गावाजवळ झाडाझुडपामध्ये हा मृतदेह आढळलाय. दिनेश उर्फ गोलू उईके या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सुरेंद्र अकोडे आपले प्रतिनिधी अमरावती जिल्ह्यामधून जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, अतिशय धक्कादायक हा कृत्य आहे. पोलिसांनी या सगळ्या हत्येसंदर्भात काय माहिती दिलेली आहे आणि कधीचा प्रकार आहे?
नक्कीच तेजस, काल कालची ही घटना आहे. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात मध्ये एका सतरा वर्षीय मुलाची दगडाने ठेचून हत्या केली आहे आणि नुसतं हत्याच केली नाही तर या सतरा वर्षीय मुलावर अनैसर्गिक अत्याचार करून त्याला अर्ध अर्ध लग्न करून त्याचा खून करून त्याला फेकून देण्यात आला आहे. खरं तर बघितलं तर मोर्शी तालुक्यात ही पहिलीच घटना नाही आणि अशा अनेक घटना ज्या अमरावती जिल्ह्यात होत आहेत. मोर्शी तालुक्यातील रोडवर गावाजवळ शेतात त्या झाडाझुडपात हा मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांनी या संदर्भात दिनेश उर्फ गोलू उईके या वीस वर्षीय युवकाला आरोप आरोपीला अटक देखील केली आणि पोलीस पुढे कारवाई करत आहे. तर बघितलं तर या मुलाच्या डोक्यात दगड टाकून याचा खून करण्यात आल्या कारणानं या संपूर्ण मोर्शी तालुक्यात नाही अमरावती जिल्ह्यात एक खळबळ मारलेली आहे आणि एक चिंतेचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. तेजस,
अगदी धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.